नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे एनिथिंग फॉर Fishing. मित्रांनो, आज आपण आलोय फिशिंगला. फिशिंगला नाही तर एक फिशिंगची कन्सेप्ट, एक मेथड, जी जुनी मेथड आहे, सोप्या पद्धतीने मासे कसे पकडतात ते तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय. त्याला या कन्सेप्टला म्हणतात चढणीचे मासे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, मागं आपल्या खाली नदी, आपण बंधाऱ्यावर थांबलोय आणि इथं पाणी बघा किती प्रेशरनी एकदम वाहतंय. तर ह्याच प्रेशरमध्ये मासा ऑपोजिट डिरेक्शननी पोहत असतो, म्हणजे मासा वरती चढायचा प्रयत्न करत असतो. तर तो मासा वरती कसा चढतोय, त्याचा प्रवास कशासाठी असतो, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ तर खूप धमाल असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओ प्लीज एंडपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे बंधाऱ्यांना जे गेट असतात ते बघा असे काढून इथं ठेवलेत वरती. आणि हे पावसा अगोदर जे बंधारे काढून, म्हणजे बंधाऱ्याच्या खालचे गेट आहेत ते काढून ठेवले आहेत, म्हणून बघा वॉटर फ्लो वाढलाय, नाहीतर त्या गेटनी पाणी अडवलं जातं. आणि इथं पाहू शकता, हे बघा चांगल्या साईजचे कवडस मासे आहेत, कवडस कार्प. बघा मासा कसा चढतोय तुम्ही पाहिला असेल. बघा त्या जाळ्यामध्ये अशी रस्सी, इथून रस्सी बांधून असं सोडली मित्रांनो. पाहू शकता किती मासे आहेत
नहीं, वो आता था उनके रास्ते दोस्त का जाता है.
बघा. इथे मासे ठेवलेत. इथं जाळीमध्ये आलं बघा, फ्रेश आहे ना एकदम, जिवंत मासा आहे.
हाँ, जिंदा है.
मासे कसे उड्या मारतायत. पाण्याला खूप फ्लो आहे, खूप खूप फ्लो आहे. मित्रांनो, हा मासा जो आहे हा त्या बाजूने या बाजूला येतो, म्हणजे मासा प्रवाहाच्या विरुद्ध वरती चढत असतो आणि म्हणून याला चढणीचा मासा म्हणतात. भरपूर भरपूर प्रेशर आहे पाण्याला. रोहित चल लवकर, ते काढायला लागलेत.
बड़ा था.
हो का? तर इथं आलोय, तर बघा हे काढायला लागलेत मासे. होय, काढून अशी जाळी सोडतायत. हे बघा, टाकल्या टाकल्या मित्रांनो लगेच पहिल्या ह्याच्यातच आला, पण तुम्ही पाहिली असेल उडी. आणि या बाजूला पण बघा बघा. दादा कोणता मासा आहे हा?
ये है कोरस,
गोडस. और ये कितना रुपए किलो से?
इधर पाइकारी जाता है, बाजार में ही बिकता है 120, 100।
हाँ, 120. Okay okay. कवडस मासे बघा आत्ता त्यांनी पकडले. Welcome. दादा बघा किती डेअरिंग आहे त्यांच्यामध्ये, एवढ्या प्रवाहात पण दादा वरती तर थांबून बंधाऱ्यावर टाकतायत. आणि हे मासे पाहू शकता तुम्ही केवढे आहेत, सगळे फ्रेश आहेत, सगळे फ्रेश मासे. तिथं पण तीच तीच जात आहे माशांची, मोठी साईज. बरोबर. मला पुढं बघूया.
उड्या मारतायत, भरपूर उड्या मारतायत मासे. ते पाहू शकता तुम्ही, जबरदस्त. आता काढायला लागलेत.
थोडे छोटा
भरपूर मासे
उडता ना उडता.
उडताय, तो उडून गेलेला मासा. तुम्ही पाहिला असेल मासे किती फ्रेश मासे आहेत मित्रांनो. आणि मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती, याला chadniche mase का म्हणतात, तर त्यामागचं रिझन आहे, पाणी जेव्हा पावसाचं पाणी जास्त जेव्हा येतं नदीला, नदीतून जे जेव्हा फ्लो होत असतं, माशांचं कसं असतं की त्यांचं जीवन पाऊस जेव्हा पडेल, नदीला जेव्हा पाणी येतं, विरुद्ध दिशेने वरती चढत असतो तो. तेव्हा तर तो वरती चढायचा त्याचा प्रयत्न म्हणजे हे असे बंधारे जे नदीवर बांधलेत, हा चढत चढत तो एंडला जातो. त्याच्या मागचं कारण असतं की माशांना अंडी द्यायची असतात, आणि मासे जेव्हा अंडी देतात म्हणजे ते पावसाळ्यामध्ये पूर आलं तर त्या पुराच्या पाण्यात ते अंडी देतात, म्हणून हा मासा चढत असतो वरती, आणि याला म्हणून आपण chadniche mase म्हणतो. तर तुम्ही ही कन्सेप्ट बघितली असेल मित्रांनो, ही गावाकडं म्हणजे एकदम ट्रेडिशनल पद्धत आहे, जुनी पद्धत आहे आणि सोपी पद्धत मासे पकडायची. पण याच्यामध्ये रिस्क पण फार इन्वॉल्ड आहे. तुम्ही पाहू शकता धार किती आहे. चुकून जर कुठला फिशरमॅन पडला तर इथं वाटत नाही कोण वाचू शकतो स्वतःला. मासे तर भरपूर मिळतात, तुम्ही पाहिलंय एका एका मिनिटाला मित्रांनो 4-4 5-5 किलो मासे एका एका नेटमध्ये पडतायत. आणि खूप खूपच धमाल, धमाल म्हणजे एकदम धमाल. जवळजवळ आतापर्यंत जवळजवळ आतापर्यंत सकाळपासून 3 टेम्पो 407 जे ट्रक आहेत मोठे टेम्पो ते भरून गेलेत. तर मित्रांनो मासे इथं टनानी लागत आहेत, असं किलो नाही. आता आपण जेवढ्या डिस्टन्सने आलो एक 50 मीटरवरच आपण जवळजवळ 1 टन मासा वरती ठेवलेला पाहिला आहे. हे बघा असे भरून ठेवले तिथं. आणि तिकडे पण पाहू शकता सगळे ह्याच्यामध्ये मासे भरून ठेवलेत. आणि इथं प्रत्येक वैशिष्ट्य म्हणजे एकाच नाहीये इथं, प्रत्येक बंधारा हा प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मासेमारीवाल्याला वाटून दिलेला आहे. तर तिथं तोच त्याची जाळी टाकतोय, दुसरं कोण नाही टाकू शकत. फॉर अन एक्झाम्पल मी माझी इथं जाळी नाही लावू शकत. त्यांनी आपल्याला व्हिडिओ काढायला हेल्प केली म्हणून thank you so much. पण मला तुम्हाला हे दाखवायचं होतं, खूप इंटरेस्टिंग म्हणजे म्हणतात एक मेथड आहे तो, मासे कसे पकडतात. चला तुम्हाला मी दाखवतो अजून. मित्रांनो आपल्याला काही जास्त व्हरायटीचे मासे नाही मिळाले, एकच जातीचा मासा आहे म्हणजे डेक्कन कार्प, त्याला आपण कवडस म्हणतो, जो ज्याच्यामध्ये काटे भरपूर असतात आणि रस्सा याचा जर आपण घरी त्याची रेसिपी बनवली, रश्श्यामध्ये हा सगळ्यात जबरदस्त मासा आहे चवीसाठी. लहान पोरांना हा नाही दिला जात कारण की त्याचे काटे खूप असतात. ही बघा ही जाळी कशी आहे आता, स्क्वेअर जाळी आहे लोखंडाची, लोखंडाचा ट्रॅप. इथला ट्रॅप काढायला लागलेत.
तुम्हाला दाखवण्यासाठी आलो. त्याला या कन्सेप्टला म्हणतात चढणीचे मासे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागं आपल्या पाठीमागे आपण बंधाऱ्यावर थांबलो आणि इथं पाणी बघा, एकदम चांगलं. तर या फिल्टर मध्ये ऑपोजिट डिरेक्टली आपण पोहत असतो. तर हे मासा वरती चढायचा प्रयत्न करत आहे. कसा चढतो, त्याचा आवाज कसा येतो, हे सगळं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप धमाल असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओ एंडपर्यंत पाहा. माहिती देणार आहे.
ये देखो ज़्यादा
मित्रांनो, वेगळा मासा लागलाय ना, तेच पाहतोय. बापरे, माशेर लागलाय मित्रांनो. हो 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 हो, माशेर मासा आहे मित्रांनो. कोणता मासा आहे हा तुम्ही सांगा. हा रेड पिन आहे का सिल्वर माशेर आहे का ब्ल्यू पिन माशेर आहे? खडशी मासा चटणीमध्ये लागला मित्रांनो. कसे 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 मासे त्यामध्ये उड्या मारून पडतायत. तिकडं जास्त हे पाहू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, यामध्ये पडलाय. तेरा ले ना, बंद कर दे, तेरा ले ले. कसे करतात ना.
भरपूर माशात तर उड्या मारतात भरपूर. ओ हो, बघा इथं भरलं, भरायला लागलं. वाव. मित्रांनो, एवढी रिस्क घेऊन आलेत पहा ते. आता हे मासे उचलून घेऊन गाडीवर ठेवून जाणार आहेत.
काम रोजच आहे त्यांचं.
अशा पद्धतीने ते बाईक घेऊन आले तिथं बंधाऱ्यावर आणि बाईकवर मासे ठेवून असे मित्रांनो ते जवळजवळ त्या बॅगवरून तुम्ही अंदाजा लावू शकता ऑलमोस्ट 50 kgs plus मासे आहेत त्यामध्ये. ती बॅगच ॲक्च्युली जास्त वजनाची आहे. आता ह्या ताई आहेत ते गाडीवरून तिथं तुम्ही वरती पाहू शकता, ते बघा जिथे वरती लोड होतात मासे टेम्पोमध्ये तिथं चाललेत. मामा या मासे तुम्ही पकडताय, याची प्राइस काय?
हे फक्त व्यापाऱ्याला 30 रुपयाने जातात पर किलो.
30 रुपयांनी किलो.
हा हा.
ओके
आणि मग ते मार्केटला त्याचा वाढत वाढत त्यांचा दर जात जातो. मग घरापर्यंत किती ते कुणाला माहित नाही आहे.
ओके, म्हणजे इथून 30 रुपयाला सिटीमध्ये जाऊन मार्केटमध्ये पोहोचूपर्यंत त्याचा रेट जास्त होतो.
हा. त्यांचे स्टार्टिंगचे चार्ज असतात बरफचे, मग सगळे काही ते सगळे ऍड करून मग तो रेट वाढला जातो.
Okay okay okay, thank you मामा.
हा.
मित्रांनो ट्रकमध्ये मासे आहेत, हे पाहू शकता मित्रांनो कसे लोड झालेत मासे, सगळे कवडच मासे आहेत टनानी एकदम. इथं आईस करून मासे एकदम मस्त आता मार्केटला विकायला, मार्केटलाच ना विकायला आता. हे बघा विकायला चाललंय, भरपूर माल आहे मित्रांनो, टन्सनी माल आहे, टन्सनी, जबरदस्त. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ हा? म्हणजे मला तर खूप एकदम मजा आली आणि जे मी कॅप्चर केलंय ते तुम्हाला जे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं ते पण सक्सेसफुल झालंय. मित्रांनो खूप धमाल आली. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. Thank you so much for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.